नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मागे गेल्या आठवड्यात आपण दोन आठवड्यापूर्वी होलसेलचं गाऊनचे व्हिडिओज टाकलेला होता. तर Dadar ला आलेली ना मी, तर मला जनता मार्केटमध्ये जात होती, तर तिथे जनता मार्केटच्या स्टार्टिंगला जो आपण एंट्री करतो ना, तिथे ना राईट साईडलाच मला एक ना होलसेलचं गाऊनचं शॉप दिसलं आणि पटेल टेक्टाईल्स करून आहे, होलसेलचं आहे.
पटेल.
तर ह्यांच्याकडे मला ना मी विचारलं आतमध्ये जाऊन, तर दादाने मला सांगितलं आमच्याकडे एकशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग आहे गाऊनमध्ये आणि वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे व्हरायटी, प्राईस प्रत्येकाची वेगवेगळी आहे आणि ह्यांच्याकडे ऑनलाईन वगैरे पण डिलेवरी आहे. तर होलसेलमध्ये ते त्याचप्रमाणे फॅग फॅब्रिक पण आहे यांच्याकडे, कपडा आपण बोलतो ना गाऊनचा तो पण आहे. तर म्हटलं तुम्हालाही शेअर करावं काय आहे ते. तर मग पटेल अँड टेक्टाईल्समध्ये आलेलो आहोत आपण. लोकेशन वगैरे मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि आज आता ह्यांच्याकडे या कलेक्शन काय आहेत गाऊनमध्ये ते आपण बघणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, होलसेलचे गाऊन दाखवते. इथे अगदी एकशे पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहे, तेच आपण आता तुम्हाला मी दाखवते. Dadar स्टेशन वेस्टला येतो ना, माटुंग्याला जायचं ब्रिज आहे ना, तिकडनं आपल्याला सरळ यायचं. हे बघा, हा दिसतोय तुम्हाला, तिकडनं आपण सरळ यायचं. सरळ आलात ना तर हा जनता मार्केट लागतो तुम्हाला. हे बघा, हे जनता मार्केट दिसतंय ना, हा बघा, ही जनता मार्केटची बिल्डिंग आहे. हे बघा, ह्याच्या बाजूलाच हे बघा इकडे हा माटुंगाचा रोड लागतो. आणि हे बघा, हा आपला Dadar स्टेशन आहे. जो फळ आपण भाजी मार्केट बसतो ना, हा बघा, हा पूर्ण भाजी मार्केट आहे. आणि हा माटुंग्याला जाण्याचा ब्रिज लागतो ना माटुंग्याला जायला, तो त्या ब्रिजवरनं आपल्याला सरळ यायचं. सरळ आला तरी तुम्हाला जनता मार्केटची बिल्डिंग दिसेल आणि ह्याच्या बाजूलाच ह्याच्या बाजूलाच हे पटेल टेक्टाईल्स करून आहे. हे बघा शॉप, तर इथे होलसेलचं गाऊन आहे, तुम्ही बाहेर पण बघू शकता. छान अशा गाऊन्स लावलेल्या आहेत वेगवेगळ्या. आणि ह्यांच्याकडे मला ना एकशे पंचवीस रुपयापासून ऐकलंय मी गाऊन्स आहेत. तर मग आता आतमध्ये जाऊन आपण बघूया. तुम्ही इथे बघू शकता भरपूर असं त्यांचं गोडाऊन आहे पूर्ण. तर इथे पूर्ण असं गोडाऊन भरलेलं आहे. तर ह्यांच्याकडे आता आपण बघूया, स्टॉक पण बघा भरपूर असं स्टॉक आहे. तर ह्यांच्याकडे आपण बघूया काय आहे तो, काय आहे त्या गाऊन्समध्ये. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या शॉपबद्दल आता जरा थोडीशी माहिती द्याल का?
हा मॅडम, माझं शॉप आहे. कमीत कमी हे माझा व्यवसाय एक पंचवीस वर्षानं जुना, पंचवीस वर्षाचा जुना व्यवसाय आहे. मी आधी रेडीमेड माल बनवून विकत होतो. आता मी क्लॉथचं पण काम चालू केलेलं आहे. सध्या क्लॉथ माझ्याकडे दोन तीन राजस्थानहून ते गाऊनचा रॉ मटेरियल येत आहे आणि रॉ मटेरियल ऑल मुंबईमध्ये मी सप्लाय करतो.
हम्म हम्म
माझ्याकडे रॉ मटेरियलमध्ये सव्वाशेपासून ते साडे साडेतीनशेपासूनचे रो मटेरियलचे तीन मीटरची नाईटी आहे.
हम्म, हम्म.
एक कच्चा कपडा येईल तुम्हाला, थ्री फिफ्टीपासून कपडा येईल.
आणि मिनिमम आपल्याला तुमचं होलसेलचं आहे ना?
होलसेलचं काम आहे. आणि रेडीमेड गाऊन घेतली माझ्याकडे तर सव्वाशेपासून ते साडेचारशेपासून आहे.
स्टार्टिंग आहे.
साडेचारशेमध्ये अल्फाईन अल्फाईन येईल.
आणि तुमचं शॉप वगैरे मग कुठे आहे सांगाल का जरा?
माझं जनता मार्केटच्या बाहेर मेन रोडला तुलसी पाईप रोडला एक शॉप आहे
आणि ज जनता मार्केटमध्ये पण आहे ना तुमचं?
आणि जनता मार्केटमध्ये माझी ब्रँच आहे. जनता मार्केटमध्ये मग तिथे माझा जुना जनता मार्केटमध्ये रेडीमेडचा तिथे गाऊनचा व्यवसाय होता.
ओके.
आता क्लॉथ कच्च्या कपड्यासाठी मी तुळशीबाग रोडला बाहेर रोडला मेन रोडला दुकान घेतलेलं आहे.
हं.
इथून कच्चा कपडा मी सगळे ऑल मुंबईला सप्लाय करत आहे.
आणि जर आपल्याला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
ऑनलाईन बी कच्चा कपड्याची तुम्हाला डिमांड असला तर कच्चा कपडा तुम्ही व्हॉट्सअपला मला हाय पाठवा, मी त्याच्यावरती सगळे डिझाईन पाठवेन.
आणि मिनिमम कितीची तरी खरेदी करावी लागेल ऑनलाईनसाठी आपल्याला?
कमीत कमीत तुम्ही माझ्याकडे कच्चा कपडा घेतला तरी कमीत कमी दोनशे ते अडीचशे पीस तीनशे पीसची एक गटान बनते.
हं.
मिनिमम अडीचशे ते दोनशे पीसचा कच्चा कपडा तुम्हाला तीन मीटरचा कट देऊ शकतो.
आणि गाऊन? आणि गाऊनमध्ये?
आणि रेडीमेडमध्ये गाऊन घेतली तर सव्वाशेपासून ते साडेचारशेपासून गाऊन रेडीमेड आहे. आणि गाऊन रेडीमेड सहा पीसपासून स्टार्ट करू शकतो मी.
ओके. आणि मिनिमम फाय थाउजंडची आपल्याला पाच ते दहा
मिनी मिनिमम मिनिमम पाच हजार ते तीन हजार, पाच हजार, सहा हजार घरगुती काम करण्या घरगुती जे माल सेल करतात लेडीज आहेत त्यांना पाच हजाराचा मिनिमम मी माल देऊ शकतो.
पाच हजारच बोलले माल देऊ शकतो. ठीक आहे. आता आपल्याला दाखवाल का काय आहे तुमच्याकडे? मला एकशे पंचवीस रुपयापासनं ऐकलं आहे.
हो हो मी तुम्हाला सध्या रेडीमेडचे रेडीमेडचा स्टॉक दाखवतो. सध्या एकशे पंचवीस रुपयाचा माझे पीसची व्हरायटी दाखवतो.
हां.
हे माझा एकशे पी एकशे पंचवीस रुपयाचा पीस येईल आणि रेडी येईल.
हं, हं.
रेडी कंप्लीट माल एकशे पंचवीस रुपयाला तुम्हाला हे चार पाच तीन चार पाचशे मिसिंग.
आणि ह्याचे मिनिमम सहा पीस आपल्याला घ्यायला लागतील.
हो, हे याच्यामध्ये पाचची मॅचिंग येऊ शकते, चारची मॅचिंग येऊ शकते.
ओके. एक जरा खोलून दाखवता का आपल्याला?
हे घ्या, एक एक घ्या, हे हे खोलून दाखवला तुम्हाला कपडा वगैरे.
कपडा वगैरे म्हणजे कसं कस्टमर विचारतात एकशे पंचवीस रुपयाला गाऊन म्हटलं तर कसं असेल?
हे हे
तर हे बघा मी दाखवते मंडळी. <coughs> आणि हा धुतल्यावर भरणार ना?
हा भरणार,
आणि कॉटन आहे ना प्युअर?
हा कॉटनचा माल आहे.
हे बघा. आणि बटन आहेत आणि बटन्सपासून स्टार्ट होतात आपल्याकडे एकशे पंचवीस रुपयापासून.
एकशे पंचवीस पासून ते साडेचारशे पासून आहे.
ओके. साडेचारशे. आणि हे बघा कलर्स आहेत ह्याच्यामध्ये मंडळी. आता पुढे काय दाखवते आपल्याला?
त्याच्यामध्ये वर्कवाले येतील. हे बघ,
हे पण एकशे पंचवीस वालेच आहेत. आणि मंडळी असं काही कॉटन ओके फुलांचे फ्लावरमध्ये आहे.
हे एकशे पंचवीस मध्ये भरपूर व्हरायटी येईल. वन ट्वेंटी फाईव्ह मध्ये कलर वगैरे वेगळे वेगळे येतील.
हे बघा हे वेगवेगळी डिझाईन आहेत. हे बघा एकशे पंचवीस रुपये, फक्त एकशे पंचवीस रुपये आहेत. हे बघा
हे पटवलं जातं.
छान असे. तर हे किती वाले दाखवताय तुम्ही?
हे त्याच्यापेक्षा थोडा क्लॉथ चांगला आहे.
ओके.
हे ह्याचे ह्याचे रेट आहेत एकशे पन्नास रुपये, दीडशे.
ओके, दीडशे रुपये. ओके.
हे एकशे पन्नासची गाऊन बाहेर अडीचशे रुपयाला तुम्ही सेल करू शकता.
ओके, सेल करू शकता. आणि मंडळी हे बघा मी दाखवते तुम्हाला पॅकेट्स वगैरे आहे आणि फ्री साईज आहेत.
आणि वन फ्रंट पॉकेट पण आहे.
ओके. हे अडी दीडशे रुपये, दीडशे रुपये ना हे?
दीडशे रुपये.
ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आपल्याला बघायला मिळतील. हे बघा कलर्स वगैरे अवेलेबल आहेत.
चार पाच कलरचा सेट येतो यामध्ये, चार पाच कलर, सहा कलर.
ओके. ओके.
आता फिडिंग हे हे असे दीडशेमध्ये असे व्हरायटी आहे.
दाखवा. हे बघा, हे पण दीडशे रुपयेवाले आहेत. हे बघा, गाऊनच्या व्हरायटी यांच्याकडे बघू शकता तुम्ही. भरपूर असे गाऊन आहेत, मटेरियल आहेत. तुम्ही शॉपमध्ये आलात ना तर तुम्हाला व्हरायटी अशा बघायला बघायला मिळतील.
बाटिकचे पीस वगैरे निकालून
हे बघा, आता पुढे काय दाखवतोय काका?
ह्याच्यापेक्षा हे दुसरी आयटम वर्कवाली.
वर्कमध्ये आहेत.
हा, हे वर्कवाला, हे वर्क कॉटन, प्युअर वर्कवाला कॉटन.
ओके ओके
याला ताबला बसत आहे आणि हे तुम्हाला दोनशे पाच रुपयाला इथं होलसेल भेटेल.
ओके, दोनशे पाच रुपयाला. आणि मला पा खाली पण त्याच्या असं प्रिंट, एम्ब्रॉयडरी विथ प्रिंट दिसते मला.
हा, एम्ब्रॉयडरी प्लस प्रिंट आहे आणि हे क्वालिटी वगैरे फुल गॅरंटेड आहे.
ओके
याच्यामध्ये बी कलर व्हरायटी येऊ शकते.
ओके, हे किती दोनशे पाचला आहे का?
दोनशे पाच रुपयाला आहे.
ओके. आणि हे बघा, कपडा मी दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा, ओके, रजवाडी कॉटन.
रजवडी, रजवडी कॉटन बोलतात.
हे दोनशे पाच रुपये आहे. ओके, हे बघा. अजून काय दाखवतोय?
मग नंतर एक बाटिकची व्हरायटी येते. हे नवीन व्हरायटी मी बनवली, त्याच्या बाजूचं दाखवणे. हे जरी एम्ब्रॉयडरी बाटिकमध्ये आहे.
ओके, जरी एम्ब्रॉयडरी.
हे नवीन आयटम बनवलेला आहे आणि आत्ता ऑल मुंबईमध्ये फक्त आपल्याकडेच भेटेल हे.
ओके, हां, म्हणजे बाटिकमध्ये आपल्याला प्लेनमध्ये दिसतात, पण ह्या जरा एम्ब्रॉयडरीमध्ये आहे.
हां, एम्ब्रॉयडरी हे दोनशे साठ रुपयाचा पीस आहे.
तर त्यांचं प्राइसिंग वगैरे काय आहे?
बाहेर चारशे पन्नासमध्ये विकला जातो.
ओके,
हे दोनशे साठ रुपयाचा तुम्हाला होलसेलमध्ये येईल. आणि हे जरी एम्ब्रॉयडरी वेगळ्या प्रकारची एम्ब्रॉयडरी बनवलेली आहे.
हे बघा, आणि ह्याच्यात हे बघा आपल्याला कलर्स आहेत वेगवेगळे. हे बघा, छान छान, आणि डिझाईन पण वेगवेगळे आहेत, एकच नाही आहे डिझाईन. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन आपल्याला आहेत बाटिकमध्ये. प्राइस किती सांगितलं काका?
हे टू सिक्स्टीचा माल आहे ना, दोनशे साठ रुपयाचा पीस आहे.
ओके, दोनशे साठ रुपयाचा पीस.
साधा बाटिक हवा असला तर दोनशे वीस रुपयाचा हा साधा बाटिक आहे.
ओके, आपल्याला साधा पाहिजे असेल तर.
विदाऊट ताबलामध्ये साधे हे दोनशे वीस रुपयाचे येणार. हे साधे बाटिकचे गाऊन हे दोनशे वीस रुपये आहे.
ओके, दोनशे वीसला. हां, दोनशे वीस रुपये.
त्याच्यानंतर प्लेन एम्ब्रॉयडरी हवी असले तर हे प्लेन एम्ब्रॉयडरी आहे. ते प्लेन एम्ब्रॉयडरी हे
अल्फाईनमध्ये दाखवत आहे का आम्हाला?
प्लेन अल्फाईन आहे. हे प्लेन एम्ब्रॉयडरी अल्फाईनचा गाऊन आहे आणि हा गाऊन सध्या नवीन नवीन डिझाईनमध्ये आहे.
ट्रेंडिंगमध्ये आहे. ओके, आणि कपडा मी दाखवते तुम्हाला.
कप कपडा अल कल कपडा अल्फाईनचा आहे.
ओके, त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
याच्यामध्ये कमीत कमीत माझे दोनशे पंचवीस पासून रेट चालू आहे. ते साडेचारशेमध्ये साडेचारशे पासून आहे.
ओके, म्हणजे घेऊ तसं आहे.
जसे जसे एम्ब्रॉयडरी असेल जसा क्लॉथ असेल, कमीत कमी दोनशे.
आणि हाताला पण एम्ब्रॉयडरी दिसते मला. हे बघा,
हातावरती पण एम्ब्रॉयडरी येते याच्यात.
एम्ब्रॉयडरी आहे.
साधारणतः पीस घेतला याच्यामध्ये दोनशे पंचवीस आणि चांगली क्वालिटी घेतली तर चारशे पंचवीस येणार.
ओके,
दोनशे पंचवीसच्या एम्ब्रॉयडरीमध्ये हातामध्ये कोट दोरे वगैरे येणार, पण हे कॉटन फील होणार, कॉटन मटेरियल येणार. हे दोनशे पंचवीसवाला पीस आहे. हे दोनशे पंचवीसमध्ये एक हातात कोट दोरे वर
आणि म्हणजे प्रि आपल्याला वर्क पण आहे आणि प्रिंट पण आहे, दो टू इन वन आहे.
ये
हे दोनशे पंचवीस रुपयाला आहे.
दोनशे पंचवीसला येणार आहे.
ओके, मध्ये दाखवत आहे
हे बघा, हे आणखीन एक एक नवीन व्हरायटी आहे, त्याला काप्तान बोलतो.
कफ्तानमध्ये. ओके, तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे वन नाईन्टीचा पीस येतो, एकशे नव्वद रुपयाचा पीस येतो.
ओके ओके, एकशे नव्वद रुपयाचा पीस.
एकशे नव्वद रुपये होलसेलमध्ये घ्यावे लागते.
ओके
मग दुसरी आयटम येणार आहे केडिया.
ओके, हां, ओके.
हे पानगळा बोलतात याला, स्लिंग फिटचा माल येतो. हे बी तुम्हाला
आणि डबल ह्याचं राहू डबल गळ्याचं आहे.
डबल गळा आहे.
सा काय प्राईस वगैरे आहे त्यांचं?
हे एकशे नव्वद रुपयाचा येणार.
ओके, एकशे नव्वद.
कलर
आणि दादा आपल्याकडे हे हे पण ना बांधणीमध्ये आहे का?
हे बघा, हे दुसरे हे राजस्थानी केडिया पॅटर्न बोलतात त्याला.
ओके, केडिया पॅटर्न आहे.
हे केडिया पॅटर्न बी आमच्याकडे फुल प्लस चालतो.
हां,
हे पण मिनिमम क्वालिटी वगैरे एक नंबरचे मेंटेन करतो आम्ही. मार्केटपेक्षा आमच्याकडे पाच रुपये प्राईस जास्त असेल, पण कपडा आम्ही मेंटेन करतो, कलर कपड्याची गॅरंटी देऊन विकतो. त्या हिशोबाने आम्ही.
आपल्या काका आपल्याकडे मोठ्या साईजचे गाऊन वगैरे आहेत का?
हो आहे ना मॅडम, सगळ्या ज्याला कुठे गाऊन नाही भेटली तर इकडे पटेल पटेल टेक्सटाईल्समध्ये आहे. फोर एक्सेलचा पीस आहे, फोर एक्सेलचा पीस आहे आणि बाटिकमध्ये आहे.
ओके, फोर एक्सेलचा पीस आहे आणि ते पण बाटिकमध्ये आहे. ओके, प्राईस वगैरे काय सांगाल का?
प्राईस याची दोनशे पासष्ट रुपये आहे, to sixty five.
Okay, two sixty five. आणि आपल्याला जर म्हणजे ह्याच्यामध्ये नको पाहिजे असेल एम्ब्रॉयडरीमध्ये वगैरे ट्रिपल एक्सेल वगैरे
तरी पण आम्ही ऑर्डरप्रमाणे माल बनवून देऊ शकतो.
माल बनवून देऊ शकता का?
आम्हा कच्च्या कपड्याचं काम असल्यामुळं प्रत्येक ऑर्डर आम्ही कच्च्या कपड्यावरती घेऊन माल बनवून तुम्हाला रेडी करून देऊ शकतो.
हम्म, हम्म. ठीक, क्लोथ घेऊन तुम्ही मेकिंग पण करू शकता.
मोठ्या प्रमाणामध्ये काम होतं. हो, कच्चा कपडा आमच्याकडून तुम्ही क्लॉथ आमच्याकडून घेतल्यानंतर तुम्हाला स्टिच करून पण आम्ही माल देऊ शकतो.
ओके, ठीक.
दुपट्ट्यामध्ये दुपट् हा नवीन एक अशी आयटम आम्ही लॉन्च केली की नवीन दु नाईटी प्लस दुपट्टा.
नवीन काहीतरी आहे का? ओके, म्हणजे आपल्याला कसं कोणाला काही वेगळ्या हां
हा म्हणजे आता ज्या लेडीजला असं वाटतंय की आपल्याला नाईटी नाईटी ओनली नाईटी घालून जर बाहेर जाण्या जाण्यापेक्षा हा दुपट्टा याच्यावरती दुपट्टा टाकलेला आहे.
प्रेग आफ्टर प्रेग्नेन्सी नाहीतर डिलेवरीसाठी.
हा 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 त्याच्यासाठी एक दुपट्टा केलेला आहे. पूर्ण सव सव्वा दोन मीटरचा दुपट्टा येईल आणि नाईटी प्लस दुपट्टा.
ओके ओके, नाईटीवर दुपट्टा घ्यायचा.
नाईटी हा नाईटीवरती आम्ही दुपट्टा पण
प्रकारे ना तुम्ही असं नाईट घेऊन ना त्याच्यावर ना असं दुपट्टा पण वेअर करू शकता. म्हणजे कसं प्रेग्नेन्सी वगैरे असते किंवा आफ्टर डिलेवरीच्या नंतर आपल्याला मॅक्सी वगैरे घालायला कसं ऑड वाटतं, तर हे असं ना दुपट्टा वगैरे पण घेऊ शकता.
एक ओपन पीस एक पीस करू.
हे बघा, हे बघा अशा प्रकारे
ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे ना.
दुपट्टा वगैरे आपण वेअर करू शकतो. हे बघा, किंवा असाही वेअर करू शकतो आपण. त्याचं प्राइस वगैरे काय आहे काका?
प्राईस याचा दोनशे दोनशे साठ रुपये येणार आहे प्लस दुपट्टा.
दोनशे साठ रुपये. ओके, ह्याचा पण प्राइस दोनशे साठ का?
दोनशे साठ हे पण आहे आणि हे बघा
ओके. आणि हे बघा, हा असा कॉटनमध्ये आहे.
प्युअर कॉटन आहे.
हे बघा, मस्त असं कॉटन आणि ह्याच्यावर पण दुपट्टा आहे का?
ह्याच्यामध्ये मॅचिंग दुपट्टा दिलेला आहे.
ओके, मॅचिंग दुपट्टा आहे बघा,
मॅचिंग दुपट्टा, दुपट्ट्याची क्वालिटी पण चांगली आहे.
मॅचिंग दुपट्टा आहे मंडळी ह्याच्यावर. आणि कपडा बघू शकता, मी स्वतःना चेक करून तुम्हाला दाखवते. हा बघा, जाड असा कपडा आहे आणि हा धरलं भरल्या असून धुतल्यावर अजून भरणार ना?
शंभर टक्के भरणारी गोष्ट आहे.
ओके, आणि ह्याचं प्राइसिंग वगैरे काय?
दोनशे पासष्ट रुपये.
ओके, दोनशे पासष्ट रुपये आहे. अजून काय दाखवताय?
त्याच्यानंतर आमच्याकडे बाटिकमध्ये दुपट्टा आहे.
ओके, बाटिकमध्ये दुपट्टा आहे का?
बाटिकचा दुपट्टा आहे, बाटिकच्या क्लॉथमध्ये पण दुपट्टा येणार.
आणि हे बघा, तुम्हाला जर असं बाटिकमध्ये पाहिजे असेल ना तर हे नवीन फॅन्सी पॅटर्न, म्हणजे कसं आपल्याला कुठे गाऊनवर दुपट्टे मिळत नाही, तर मला ना हे असं वेगळं काहीतरी दिसलं म्हणून मी तुम्हाला दाखवते.
हे घ्या,
हे बघा, बाटिकवर पण आपल्याला दुपट्टा मिळेल, ह्याच्यावर पण दुपट्टा मिळेल, म्हणजे एक आपल्याला गाऊन पण मिळेल आणि दुपट्टा पण मिळेल.
बाटिकचा दुपट्टा, सेम कपड्याचा दुपट्टा आहे.
त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
ऑल टीच करून पण माल भेटू शकतो आमच्याकडे.
ओके,
ह्याचा ह्याचा प्राईस तुम्हाला तीनशे पंचवीस रुपये येईल.
तीनशे पंचवीस असं प्राइस आहे. पुढे कशामध्ये दाखवत आहे?
म्हणजे तीनशे ऐंशी पासून ते साडेचारशे पासून सगळे अल्फाईनची व्हरायटी आमच्याकडे.
ओके, तीनशे पासून आहे का स्टार्ट?
तीनशे ऐंशी पासून आहे, तीनशे पन्नास पासून आहे आणि दोनशे पंच्याहत्तरवाले पण आहेत.
ओके, व्हरायटी घेणार तसं प्राइस पण वेगवेगळी असणार.
जसे जसे तुम्ही व्हरायटी करताल त्या पद्धतीत हा.
ओके
हे तुम्ही बाहेर कुठे शोरूमला जाऊन घेता तर हे पीस सहाशे साडेसहाशे रुपयाचा येतो. तेच होलसेल मार्केटमध्ये तीनशे ऐंशी, साडेतीनशे, तीनशे, चारशे, चारशे दहा, चारशे वीस, चारशे पंचवीस सगळ्या पॅटर्नवरती अवलंबून असतात.
ओके.
ती ऑर्डर असली तरी बनवून तुम्हाला माल देऊ शकतो.
आता आपल्याला फॅब्रिक पण तुमच्याकडे अवेलेबल आहे का?
फॅब्रिक मेन आमचं जास्त फॅब्रिकचंच काम आहे.
ओके,
त्याच्या त्याच्यासाठी तुम्ही आमच्याकडून फॅब्रिक घेतलं तरी तुम्हाला नाईटी कमी भावात पडेल आणि व्यवस्थित भावामध्ये रिजनेबल रेटमध्ये आम्ही बनवून देऊ.
आता मला फॅब्रिक दाखवा ना जरा.
फॅब्रिक मेन आमचं फॅब्रिकचं काम आहे. हे जोधपूर जोधपूर कॉटन जोधपूरमधून माल येतो. हे ऋषभ इंटरप्राइजेस ह्या व्यक्तीचा माल विकतो.
हां,
ह्या व्यक्तीची मोनोपोली आमच्याकडे आहे.
ओके.
मुंबईमध्ये सगळा ऋषभचा माल आपल्या पटेल टेक्सटाईल्समध्ये भेटेल. कलर कपड्याची वगैरे सर्व गॅरंटी आहे.
त्याचं प्राईज वगैरे काय आहे?
माला मालाला वॉश वॉशेबल गॅरंटी दिलेली आहे. हा कपडा आधी टेबलवरती बनवून मग वॉश होऊन येतो. जे कलर जे निघायचा ते निघून जातो. त्यानंतर प्युअर माल मुंबईमध्ये येतो.
प्राईज वगैरे काय तरी ते?
प्राईस हे एकशे पन्नास रुपयाचा पीस आहे.
ओके, आणि okay Okay.
वन फिफ्टीला पीस पडेल plus G S T. Without G S टीमध्ये काही माल भेटू शकत नाही, प्लस जी एस टीमध्ये माल भेटेल.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये अनेक प्रकारचे जोधपूरचे, बालोत्राचे पूर्ण तीन मीटरचा हा कट येतो.
आणि साईज वगैरे काय असणार? ओके.
जोधपूर, बालोत्रा या इकडून राजस्थान आमच्याकडे कच्चा कपडा येतो आणि ते कच्च्या कपड्याचे आम्ही ऑल मुंबईला सप्लाय देतो. अवश्य भेट द्या पटेल टेक्सटाईल्स दादर.
प्रमाणे बाटिकमध्ये जर आपल्याला फॅब्रिक पाहिजे असेल तर अवेलेबल आहे का?
हो बा हे बॅ हे फॅब्रिकचा माल आहे बाटिकचा.
ओके.
सिंगल कलर डबल कलरचा फॅब्रिक्स येतो. हा सिंगल कलरचा पीस आमच्याकडे एकशे ऐंशी रुपयाला भेटेल कच्चा क्लॉथ, एकशे वन एटीला डबल, एकशे ऐंशी रुपयाला ओनली तीन मीटरचा पीस, तीन मीटरचा पीस एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी.
ओके, एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि प्राईस वगैरे काय? एकशे ऐंशीला आहे.
आणि ह्याच्यामध्ये डबल कलरचा पीस घेतला तो एकशे नव्वद रुपयाचा येईल.
आणि मीटर तीन मीटरचा. आणि हे बघा कलर्स वगैरे बघा मंडळी, हे बघा कलर्स आपल्याला अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे अजून फॅब्रिक काय आहे तुमच्याकडे?
फॅब्रिकमध्ये दुसरं एक आराधना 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 म्हणून येतो. त्या आराधनाचे बी आपल्याकडे मुंबईची मोनोपोली आहे. आराधनाचा बी माल आपल्याकडे येतो. हे आराधनाचा हे आराधनाचा फॅब्रिक येतो. याला रजवडी बोलतात. हा रजवडीचं आहे. ह्याचे ह्याचे पण आपल्याकडे मोनोपोली आहे. हे बी सगळं ऑल मुंबईमध्ये आम्ही सप्लाय करतो.
वगैरे आहेत का आपल्याकडे?
हा आहेत ना, हे फेडिंगचे गाऊन आहेत.
ओके
हे फेडिंग बोला, याला मदर गाऊन बोलतात.
ओके, झिप आहे.
याला एक साईड साईडला दोन जीप येतात. याला आडवी जीप बसवली जाते, उभी जीप बसवली जाते. ज्या कस्टमरला हे दोनशे पाच रुपयाचा दोनशे पाच रुपयाची गाऊन आहे.
प्राइस वगैरे काय आहे त्याचं? ओके,
कलर कपड्याची गॅरंटी येणार, प्युअर माल येणार, वॉशेबल पीस रिटर्न, सेम प्रिंट आहे.
सेम आहे का ते पण? ओके, हे बघा ही पण अजून एक प्रिंट आहे. हे बघा ह्याच्यामध्ये फिडिंग गाऊनमध्ये थोडं हे बघा फिडिंग गाऊनमध्ये अजून हे आहे.
हेलो,
हे बघा ती आहे का? हे फिडिंग गाऊनच आहेत का? ओके, आणि ते खालीचं काय आहे?
आओ ना, नीचे है, मैं कपड़े की दुकान पे है, लेके आओ.
फिडिंग गाऊन ही आहे हो. हे बघा अजून अशामध्ये पण कपडा आहे.
अरे यार इतने जल्दी नहीं आऊंगा यार, इधर दुकान पे आ.
हे बघा हे काका.
ये अल्फाइन आहे,
ओके, अल्फाईनमध्ये वेगळं असे मला पॅटर्न दिसतात आहेत, खूप सुंदर.
अल्फाईन आहे. हे अल्फाईनचे साटन पट्टीचा पॅटर्न आहे.
ओके, थोडं मला बांधणी टाईप असं वाटतंय.
हे अल्फाईन आहे आणि सध्या अल्फाईनचं मार्केट एकदम तेज आहे.
ओके,
अल्फाईन सध्या प्रत्येक लेडीजला एक असं वाटतं की अल्फाईन चांगली आहे.
हां, प्राइसिंग वगैरे काय आहे तरी?
ते अल्फाईन तुम्हाला फोर फिफ्टी, चारशे पन्नास.
फोर फिफ्टी अशी प्राइस. त्यामध्ये पॅटर्न आहेत का वेगवेगळे असे?
हा प्रत्येक पॅटर्न येणार त्याच्यामध्ये.
हे बघा इधर.
तुम्हाला दोनशे पासष्ट पासून दोनशे पासष्ट दोनशे ऐंशी पासून ते साडेचारशे पर्यंत गाऊन भेटेल.
हम्म. हे बघा अल्फाईनमध्ये बघा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. दोनशे पासष्ट रुपयापासून आपण बाहेर चारशेपर्यंत विकू शकतो.
साडेचारशे पासून. हा
हे बघा हे एक वेगवेगळे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे. हे बघा सुंदर असे आहेत आणि प्रिंट तुम्हाला कलर पण सुंदर आहेत. मंडळी तुम्हाला जर हे बघा तुम्ही फॅब्रिक बघू शकता ह्यांच्याकडे. हे बघा सुंदर असे फॅब्रिक आहेत आणि इथे तुम्हाला दोनकडे ना एकशे पन्नासपासून फॅब्रिक स्टार्ट आहेत आणि डिझाईन बघू शकता वेगवेगळ्या अशा डिझाईन कलर. आणि तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर मोठ्या साईजमध्ये पण आहेत. तुम्हाला बाटिकमध्ये पाहिजे असेल तर बाटिकमध्ये आहे.
बाटिकचा वन शॉप आहे ना, वो भी कॅमेरा
हे बघा भरपूर. आणि हे ना यांचं गोडाऊन आहे. जर तुम्हाला जर शॉप पण आहे त्यांचं जनता मार्केटमध्ये पण आहे यांचं शॉप. इथे फॅ हे बघा बाटिकचं पूर्ण त्यांचं गोडाऊनच आहे. हे बघा आणि त्यांचं शॉप पण आहे. शॉपमध्ये तुम्ही जनता मार्केटमध्ये गेलात ना तिथे पण आहे यांचं. आणि हे मी आता ना गोडाऊनचं तुम्हाला व्हिडिओज दाखवते, तर तुम्ही इथे पण येऊन तुम्ही खरेदी करू शकता. हे बघा व्हरायटी यांच्याकडे गाऊन फॅब्रिकमध्ये भरपूर असे व्हरायटी आहेत. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते.
एकदम
ते बघा सुंदर असे तुम्हाला जर पाहिजे असेल ना, आणि तुम्हाला जर ऑनलाईन शॉपिंग करायची असेल, तुम्हाला काही तुमचा बिझनेस असेल किंवा शॉप असेल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
वर्क आहे, अद्रक प्रिंटमध्ये वर्क पण आहे.
आणि खूप छान अशा व्हरायटी आहेत, व्हरायटी ह्या वेगळ्या आहेत. बाटिकमध्ये पण यांच्याकडे भरपूर अशा प्रकार आहेत हे बघा. आणि नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी शॉपिंग करून जावा. मध्ये एम्ब्रॉयडरी दिसते, हे बघा अजरकमध्ये एम्ब्रॉयडरीचे पण पीस आहे. तर प्राइस वगैरे काय आहे त्यांचं?
दोनशे पच्चीस.
हे बघा दोनशे पंचवीसपासनं आहे. हे बघा आणि साईज वगैरे पण बघा. हे बघा तुम्हाला कपडा पण असा भरणार असा. आणि हे कशामध्ये आहे?
सेम दोनशे पच्चीस.
सेम आहे का? दोनशे पंचवीसवाले आहे ते बघा.
पाच पाच कलर आहे.
ओके, पाच कलर पण बघा, मस्त असे पेस्टल कलर आहेत. हे बघा, तर हे बघा मंडळी फॅब्रिक बघू शकता. हे बघा बांधणीमध्ये पाहिजे असेल तर हे बघा बांधणीमध्ये पण एम्ब्रॉयडरी आहे वेगळं असं. तर मटेरियल यांच्याकडे बघा भरपूर असे मटेरियल आहेत. हे बघा आणि फॅब्रिक बघू शकता तुम्ही मंडळी. हे बघा फॅब्रिकचा तर ह्यांच्याकडे खजाना पूर्ण भरलेला आहे मस्त असा. हे बघा तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बघायला मिळतील फॅब्रिक. आणि फॅब तुम्हाला ह्यांच्या माल जातो डिलेवरी. आणि बघू शकता तुम्ही पॅटर्न बिटर्न भरपूर आहेत. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. रिझनेबल अगदी एकशे पंचवीस रुपयापासून तुम्हाला गाऊन बघायला मिळतील. आणि मिनिमम तुम्हाला सहा पीस घ्यावे लागतील मंडळी, सिंगल पीस मिळणार नाही इथे. शॉपवाल्यांना ना प्लीज त्रास देऊ नका, सिंगल पीस इथे मिळत नाही. मिनिमम तुम्हाला सहा पीस घ्यावे लागतील. आणि जर ऑनलाईन पाहिजे असतील तर तुम्हाला मिनिमम ऑनलाईन फाय थाउजंडची खरेदी करावी लागेल. माल आहे हा बघा. हा तुम्हाला जर ऑन ऑनलाईन सप्लायर पाहिजे असेल ना तर काही शिपिंग चार्जेस त्यांचा लागू होईल. पण हे बघा हे असं ती लोकं शिपिंग वगैरे पण करून देतात. तर हा सगळा माल ना लोड वगैरे होतोय. हा बघा, हे बघा इथे ना असे सप्लायर वगैरे पण ह्यांच्याकडे करू करतात. हे बघा प-, प्रत्येक वेगवेगळ्या आपल्या बाहेरगावी पण यांचे जातात. हे बघा मंडळी, कसे वाटले गाऊन्स आणि फॅब्रिक?
मेन व्यवसाय पटेल टेक्सटाईलचा कच्चा कपडा फॅब्रिकचा.
तर हे पटेल टेक्सटाईल्स करून आहेत. हे मिनी म्हणजे कसं यांचं फॅब्रिक स्पेशल आहे. गाऊन पण आहे. फॅब्रिकपासून मटे खरेदी केले तर तुम्हाला माल पण बनवून देतात ही लोकं.
खरेदी केली माझ्या कुठे माल बनवून देतो.
आणि फॅब्रिक पाहिजे असेल तर फॅब्रिक पण मिळतो.
सर की दुकान का कार्ड बुक है.
आणि तुम्हाला जर गाऊन पाहिजे असेल तर अगदी एकशे पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहे.
पुरुषोत्तम.
तर तुम्हाला छान असे जर गाऊनची खरेदी करायची असेल होलसेलमध्ये मिनिमम सहा पीस घ्यावे लागतील इथे. आणि तुम्हाला फॅब्रिक पण तुम्हाला मिनिमम फाय थाउजंडची खरेदी करावी लागेल. आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत, बाटिक आहेत, अजरक आहेत, तुम्हाला फिडिंग गाऊन आहेत. आणि मेन कसं ह्यांच्याकडे बाटिकचे पण नवीन नवीन प्रकार आलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे मला ह्याच्यामध्ये पण एम्ब्रॉयडरीमध्ये पण वेगवेगळे छान असे प्रकार बघायला मिळाले. तर कसा वा-, तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला परत एकदा सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. बाय मंडळी.